नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचा लाडका कोकणी अक्षय तुमच्यासाठी नवीन vlog परत एकदा घेऊन आलो आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आता सध्या vlog सर्वांचे गणपतीनिमित्तच पडत आहेत. तर दादाचा फोनसुद्धा मला आलेला की गणपतीसाठी आपलं झाले तयारी, म्हणजे फेटा वगैरे लावलेला आहे. तर ये बघून जा एकदा, काय कमी पडते, काय चेंज करायचं ते एवढ्याच सांग जा. एक दिवस राहिला आहे गणपतीसाठी. तर मंडळी जाऊया. तर भाव आहे माझ्यासोबत पार्थ, तो नेहमी आता ब्लॉगसोबत असतोच आपल्या, तर तो सुद्धा आहे. तर जाऊया खेड मार्केटमध्ये सुद्धा, काय सामान कमी पडत असेल हिरे वगैरे तर ते सुद्धा आणूया आणि आपल्या गणपतीला एकदम टाकाटाक नटवूया. तर चला भेटूया आपण पुढं गणपतीच्या इथे, तिथनं जाऊन आपण डायरेक्ट मार्केटला भेट देऊया. चला फायनली आपण पुन्हा एकदा आलेलो आहे आपल्या इथं बाप्पाच्या इथं.
तो पाटी आहे तिथे.
झाले काय काका तयार बाप्पा आपले?
आता तयार होत आहे.
हा एक नंबर आहे.
होताय जाताय.
हा कोणाचा आहे?
हा सोडवून.
हा कोणाचा आहे? एक नंबर खतरनाक आहे. जय केदार चोरवना रंगोटी रंग बघू शकता मंडई, काय खतरनाक अशा मूर्त्या आहेत एकदम. एक नंबर, एक नंबर. आपला कुठे तिकडे असेल.
हे असतात ना, हे 25 रुपये असं आहे.
हिरे बिरे एक नंबर आहेत.
हे 25 रुपये हिरे असतात, हे 15 रुपये असतात आता 15.
हिरे बघूया, खेडला जाऊया आता, जाऊन येऊया, बघून येऊया एकदा.
पण आपला आपला आधी आहेत का?
तिकडे असेल आपलं मागं बघितलेलं तिकडे आहे काय बघ. एकदम खतरनाक आहे मंडई. चला बघूया पुढे आपला बाप्पा. 1 2 3 4 5 6 आणि इकडे 7 आहेत. पट्टी वगैरे हिरेची काय
2, 3, 4, 5, 6.
सात, आठ, नऊ आहे.
9 आहेत.
कुठले 9 तू कुठले मोजले?
1 2 3 4 5 6 7.
4 5 6 7
हा मोजला.
मोजलास.
आठ, आठला आतला आतमध्ये एक आहे
1 2 3 4 5
हा इथं काय?
ना समोरच्या. आठ, हा
हा हा तो 8.
8 9 आहेत.
नऊ, नऊ, नऊ आहे.
10 धर चल.
1 2 3 4 5 6 7 8 9.
10 10 10 धर.
दहावा कुठं?
ही बघ मूर्ती तुला बघायची.
एक मिनिट बघतो.
9.
पब्लिक खतरनाक एकदम. इकडे एक नंबर आहेत रे. लाईट आहे इकडे ना.
हो हो.
हो नाथ खुळा.
तो हिरणचा बघ, तो हे बघ मुकुट.
वाव एक नंबर. असे ना हिरे वगैरे आपल्याला लावून भेटणार का आता?
आता नाही भेटणार त्याला, ऑर्डर द्यायला पाहिजे रे. ऑर्डर असेल तर.
बोललो त्याला, पण तो बोलला की पहिले जुने आहेत ना आपले, ते तेवढ्यांचेच लावणार आहे. आता नवीन आलेत ना त्यांचा टाईम नाही असा बोललेला ना. मग ते हिरे कुठे भेटतील ते तर टेन्शन नाही, आणू आपण खेडला आपल्या इकडे ना.
काय नाही, विश्वास स्टोरला भेटेल पण महाग महाग.
तरी किती आणलं?
एक नंबर आहे हो गणपती.
अरे काल आम्हाला कमी पडले ते किती 13-14 काहीतरी घेऊन आला, त्याला पाहिजे ते त्याला सर्व्हिसेस.
तर मंडळी आता आपण बाप्पा बघितलाच की थोडेफार त्याला म्हणजे हिऱ्यांचा वगैरे थोडा पाहिजे, म्हणजे उठून दिसण्यासाठी. तुम्ही बाकीचे सुद्धा बाप्पा बघितले असाल किती सुंदर असे गोड दिसतात. आपला पण बाप्पा गोड आहे, पण हिरे थोडे शायनिंग वगैरे पाहिजे त्याला. त्यासाठी मी आणि माझा भाऊ आता खेडला जात आहोत. बघूया आता मार्केटला, आपल्या खेड मार्केटमध्ये हिरे कुठच्या दुकानात कुठे कधी स्वस्तात वगैरे भेटतात असे मस्त एकदम. तर जाऊया, भेटूया आपण डायरेक्ट खेड मार्केटला, विश्वास स्टोअरमध्ये जाऊन बघूया. मंडळी फायनली आपली पॅशन प्रो आपली प्लस कल्याणी ह्याच्या इथं कल्याण दुकानाच्या समोर उभी केलेली आहे. तर आजूबाजूचे गणपतीचे दुकानंसुद्धा बघू शकता, पूजा भांडार वगैरे सगळे आहेत. तर जाऊया मंडळी आता विश्वास स्टोअरला. तर पाऊस पण आहे, पाऊस पण आहे बारीक बारीक. तर जाऊया मस्त एकदम.
यश कॉर्नरच्या साईडला विश्वास स्टोर.
इराण वगैरे दुकानं फ्रूटचे वगैरे सगळे आहेत. तर मंडळी जाऊया यश कॉर्नर वगैरे, साईडला विश्वास स्टोअर आहे. तर मंडळी जाऊया आता दुकानात, आपल्या विश्वास स्टोअरला हिरे वगैरे घेऊ, बघू प्राईस वगैरे काढू. तर नक्की विश्वास स्टोअरला भेट द्या इथं आलात तर कधी. पूर्ण सगळं गणपतीचे सामान, बुक वगैरे काय पाहिजे ते सगळं आपल्या दुकानातलं भेटतं. गर्दी पण मजबूत आहे एकदम. ganpati chi tyari, डेकोरेशनचं सामान वगैरे.
काय 50 रुपयाला?
ते फक्त 100 रुपयाला.
चला घेऊया. प्राईस सुद्धा बघा तुम्ही, 50, 80 की 50 काय माहिती, बघा ते बघतील.
80 आहे की 50 आहे तुम्ही?
आणि हे 100, एकदम खतरनाक एकदम.
तो 100 कमी किमतीत. हे 50 रुपयाला कमी किमतीत. तीन ते पण चार आहेत, चार आहेत,
काय 50ला 3 आहेत, 500 एकही काय नाही, 50 आहे, 50 आहे. <laughs> किती आहेत त्याच्यात?
चार.
1 2 3 4 आहेत, एकदम खतरनाक. चला बघा पुढे आता आपले हिरे.
त्यामध्ये
दादा साधा कापूस
हा दाखव ना
हा
याच्यामध्ये बघ, फ्रंटला आलाय हा एकदम हिरव्या रंगासारखा बघ.
तोच येतो ना डेकोरेशनला?
त्याच्यामध्ये, हा त्याच्यामध्ये पण बघूया. हाताला लागलं बघ तिथं कॉर्नरला बाप्पाच्या, बघितलास ना मनगटाच्या इथं.
हा बोलतोस.
हा ते डबाच घे ना, इथं ठेवायचं सांग, काढून ठेवायचं सांग प्रत्येकातला.
हा तो आला, तो आला पॅकिंग मध्ये नाही आहे. एक नाही आहे, एकच आहे.
नाहीच आहे.
गेलाय. ठीक आहे.
नको.
काय आहे काय?
हो बाय, असे आहेत दुसरे नाहीत काय असे? गेलास? येतो आता आम्ही
तो ट्रक यायच्या अगोदर आपण जाऊया. मी बोलतोय
दादा. तर मंडळी मस्त एकदम असा नाईटचा खेडचा बाजार बघा तुम्ही.
तुला तृप्ती स्टोर शोधतोय आम्ही.
लिंबू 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 पण महाग झाले. तर आता जातोय आम्ही दुकानात.
आणि ना मला केळी आणि वांगी घ्यायची आहेत.
आता आपण आपला सुपर बाजार बघूया आता, विश्वास कॉर्नरला जाऊया.
तृप्ती स्टोर तिथं विचारू आधी.
केली वगैरे आहेत मस्तपैकी. काकी बाचकल्या,
ते मला केळी घ्यायची आहे. केळी विचार किती जाते काय?
थांब जरा येताना विचारूया. ओके धन्यवाद काका.
हाय हाय हाय.
विश्वास कॉर्नरला आलो हिरे बघण्यासाठी मंडळी. तिथं होते खास, इतके खास नव्हते, बघूया तरी पण मस्त होते. आता विश्वास कॉर्नरला बघूया.
शिरत नाही पण.
तर मंडळी बघू शकता बाप्पाच्या सामानाच्या गळ्यातले हार वगैरे पण एक नंबर आहे तिथं विश्वास कॉर्नरला. तर ना कसे एकदम गळ्यातले हार वगैरे.
आणि ही
इथे हिरे पण एक नंबर आहेत.
6 रुपये एक आहे ते.
किती मस्त आहेत पण.
6 रुपये एक. एक सहावाला. हा पण एक सहावाला आहे.
तो ह्याला घेऊया, कशाला माहिती आहे काय? ते बघ खाली पण आहेत.
आणि हे खालचे आहेत ते
काढ ना जरा एक एक पॅकेट सगळ्यातलं काढ, एक एक पॅकेट काढायला सांग त्याला.
12 इंच.
किती रुपये?
फायनली आपली बाप्पाच्या डायमंडची खरेदी झाली मंडळी. तर आता जाऊया, आत्याचा मोबाईलचा सुद्धा थोडासा काम आहे तर ते सुद्धा करूया, दाखवूया. आणि भावाला काय घ्यायच्या गोष्टी घरातल्या त्या सुद्धा घेऊ आणि आपण घरात जाऊया. आपला ब्लॉग आवडला साधा गणपतीची तयारीचा सुद्धा ब्लॉग आपला येणार आहे डेकोरेशनचा, तर बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करायला विसरू नका. आणि आपला सगळ्यांचा सपोर्ट कोकणी मित्राला असू द्या, सबस्क्राईब करा. चला बघूया पुढे आता आपण.
हा सोनू, कुठे आहे तू? हा, मी येतोय खाली. कुठे आहे?
मंडळी तर आपली खरेदी झालेली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण लेस वगैरे अशी एकदम भारी मस्त आहे अशी. सांगतो तुम्हाला कुठून घेतलेलं आहे काय ते आपण नक्की. तर हिरे वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर असे भारी आहेत गणपतीसाठी डेकोरेशनसाठी. तर लेससुद्धा म्हणजे आपल्या बाप्पाच्या धोत्राला वगैरे लेस वगैरे अशी बघा लावू शकता, एकदम खतरनाक अशी एक नंबर आहे पूर्ण साहित्य सगळं बाप्पाचं. तर आम्ही हे पूर्ण आमचं साहित्य पूर्ण आधी विश्वास स्टोअरला गेलो आधी, तर तिथे नव्हते एवढे खास. तर खेडमध्येच आपल्या विश्वास कॉर्नरला गेलो, तर तिथं गेल्यानंतरला आम्हाला गळ्यातल्या माळी वगैरे एकदम सुंदर अशा दिसल्या. त्या बघितल्यानंतरच समजलं आम्हाला की डायमंड वगैरे तर असणारच. तर डायमंड वगैरे पण तुम्ही बघितलं, एक नंबर सुंदर असे खतरनाक माळी गळ्यातल्या डायमंड वगैरे होते. तर तुम्ही जर खेडचे प्रॉपर असाल आपल्या इथले जवळपास तर नक्की विश्वास कॉर्नरला भेट द्या, तिथे जा, डायमंड वगैरे घ्या, मस्त एकदम पद्धतशीर एक नंबर तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल तिथे गेल्यानंतरला पाहिल्यानंतरला. तर आपला ब्लॉगसुद्धा तुम्हाला आवडला असेल, तर बाप्पाची खरेदी केलेली वगैरे बघितलंच असेल तुम्ही माळी वगैरे, तर तुम्हाला आवडले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण आपली सगळ्यात व्हिडिओ पहिले तुम्हाला येईल. तर धन्यवाद आपले व्हिडिओ बघितल्याबद्दल. असंच आपल्या कोकणी मित्राला भावाला सपोर्ट करा. धन्यवाद.